आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
गणेशभक्तांच्या सुखकर प्रवासासाठी रायगड जिल्ह्यात दहा ठिकाणी जनसुविधा केंद्र. कोकणात गणेशोत्सवासाठी मोठ्या संख्येने जाणाऱ्या गणेशभक्तांचा प्रवास अधिक सुखकर आणि सोपा व्हावा यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने महामार्गावर विविध सोयी सुविधांनी युक्त अशी जनसुविधा केंद्रे उभारली आहेत. या केंद्रांमुळे भक्तांना प्रवासात कुठेही अडचण येणार नाही. रायगड जिल्ह्यात एकूण दहा ठिकाणी सुविधा केंद्रे सुरू करण्यात आली असून पळस्पे फाटा, खारपाडा, खारपाले, वाकण, कोलाड, इंदापूर, माणगाव, लोणेरे, महाड शहर आणि पोलादपूर लोहारे येथे ही केंद्रे कार्यरत असणार आहेत. या जनसुविधा केंद्रांवर पोलीस मदत केंद्र आणि आपत्कालीन पोलीस मदत, टोईंग व्हॅन, क्रेन, वाहन दुरुस्ती कक्ष, टायरमध्ये हवा भरण्याची सोय, वैद्यकीय कक्ष, अँब्युलन्स सेवा आणि मोफत आपत्कालीन वैद्यकीय उपचार, बालक आहार कक्ष, महिलांसाठी फीडिंग कक्ष, मोफत चहा, बिस्किट, पाणी तसेच ओ आर एस इत्यादी मिळणार आहेत.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.